महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड आयआयी नीट टी जे जेडब्ल्यू आणि सीईटी च्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू फिनिक्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल अँड क्रिटिकल केअर सेंटर शिवाजीनगर नांदेड जय भीम मी विजय निलंगेकर सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो सम्यक घडामोडी आज जर नसते तर या लोकांनी माझ्या सोमनाथाचा खून केल्याला हि करून सगळ्या जिकडल्या जिकडे केल्यास असते किती ने नेते आले किती आमदार खासदार आले पर कुणी माझ्या पाठीशी उभारले नाहीत <laughs> सगळे बघून येऊन बघून गेले स्वतः माझे बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी येऊन माझ्या पाठीशी उभा राहून स्वतः त्यांनी कोट घालून माझ्यासाठी लढाई लढत्या मला या कुठल्या सरकारवर विश्वास नाही कुठल्या पोलीस प्रशासनावर विश्वास नाही माझा इज्वास आता सध्या बाळासाहेब आंबेडकर साहेबांवरच माझा विज्वास आहे मिळवून देते यांच्याशिवाय कुणी रस्त्यावर येणार नाही कुणी मला न्याय मिळवून देणार नाही ऐकू <laughs> <आएको> वाटत नाही <laughs> परभणीची घटना मला ऐकू वाटत माझ्या माता आणि बहिणींना माझ्या बंधू भावांना किती त्रास दिला त्या पोलीस प्रशासन यांना कोबेड ऑपरेशन करायचं यांना कुणी आदेश दिसता यांना आदेश होता जे चुकल्यात त्यांना चार फटके द्यायचं आणि अटक करून चार दिवस जेलमध्ये ठेवायला पाहिजे होते एवढा माझ्या बांधवांना मारून कुणाचे हात तोडले कुणाचे पाय तोडले कुणाला डोके फोडले माझ्या बहिणीच्या अंगावरती उभारून पायावरती उभारून दोन दोन पोलीस चार चार पोलीस जर हुबारून मारते माझ्या बहिणीला त्या वचेला त्याला मानवतेला व त्याला बाईला सोडले नाहीत छोट्या छोट्या मुलांना सोडले नाहीत ह्या आज बहिणीच्या अंगावरती एवढं हुबारून जर मारलेत आज बाईला माझ्या मुलाला किती मारले ह्या पोलिसांनी माझ्या बंधवाला किती मारले ह्या पोलिसांनी विचार करायची गोष्ट आहे आई वाटत नाही पर उरावर धोंडा ठेवून कंबर खचून मला ऐकायची वेळ आली आज या <laughs> पोलीस परशेषने लय अन्याय केल्यात लय अन्याय केल्यात एवढा अन्याय करायला नको होत वडार समाजाचा जरी असला तर माणूस वडर समाजाचं असलं तरी आईचं बाळच होत ह्या पोलीस परिशासनाने थोडं विचार करायला पाहिजे होत विचार करून माझ्या लेकरारच एवढं खून करला करायला नको होत मर्डर करायला नको होत पर ह्या पोलीस परिशासनाने लय अन्य केल्या आता अन्याय मी कधीच ऐकलं नाही कधीच मला ऐकण्यात आलं नाही कधी मला बघण्यात आलं नाही पर स्वतः माझ्या पोटचा गोळा केला आहे अन्याय मध्ये माझ्या अन्यायासाठी बाळासाहेबांनी सुरुवातीपासून माझ्या मुलाच्या माझ्या पाठीशी उभे आहेत म्हणून आज माझ्या सोमनाथाचा सत्य घटना समोर आलेला आहे आज जर बाळासाहेब इथं परभणीत आले नसते तर या लोकांनी माझ्या सोमनाथाचा खून केल्याला हि दाबा दाबी करून सगळ्या जिकडल्या जिकडे केल्या असते किती नेते आले किती आमदार खासदार आले पर कुणी माझ्या पाठीशी उभारले नाही <laughs> सगळे बघून येऊन बघून गेले स्वतः माझे बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी येऊन माझ्या पाठीशी उभा राहून स्वतः त्याने कोट घालून माझ्यासाठी लढाई लढत्या मला या कुठल्या सरकारवर विश्वास नाही कुठल्या पोलीस प्रशासनावर विश्वास नाही माझा विश्वास आता सध्या बाळासाहेब आंबेडकर साहेबांवरच माझा विश्वास आहे त्याला त्याशिवाय कुणी रस्त्यावर येणार नाही आणि कुणी मला न्याय मिळवून देणार नाहीत माझा सरकारवर विश्वास नाही माझा जर सरकारवर विश्वास तर माझा गेला नसता यांची <laughs> करते विभूती चुकलेल्याला थोडं अटक करायचं मारायचं पण एवढं अन्याय करायचं नव्हतं यांना कुणी आदेश दिलं यांना कोमिन ऑपरेशनचं कुणी आदेश दिलं ह्यांनी कसं उचलले माझ्या लहान लहान बहिणीवाला उचलले भावांना उचलले ह्यांना काही दया आली नाही हे पोलीस होते का कुठले राक्षस होते हे पोलीस नव्हते एक राक्षस पैदा झाले ह्या परभणीमध्ये म्हणून माझ्या मुलाचा आज बळी गेलाय बळी गेलाय मला ज्या पोलिसांनी मारले किती पोलीस आहेत ह्याच्यामध्ये किती गुन्हेगार आहेत त्यांना सजा व्हायलाच पाहिजे त्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे तवाच हे आंदोलन हे मात थांब तो पर्यंत थांबणार नाही असं करायला नको होत एवढा अन्याय केले हा पोलीस लोकांनी लय अन्याय केले आज बळी घ्यायचं म्हणलं तर एक सोमनाथाचा बळी घेतले आजो असे किती सोमनाथाच बळी घेणार होते हिने ह्या परभणीमध्ये सुजेत आले तवा कोमिन ऑपरेशन थांबलं साहेबाने तिकडून फोन केले तवा कोमिन ऑपरेशन थांबलं नाहीतर कुन्ह्यात आमदार खासदारांनी थांबिवलं नाही सगळे बघत बसले बघत बसले तवा हे साहेबांनी फोन केले तिकडं मंत्री साहेबाला हे कोमिन ऑपरेशन बंद करा म्हणून तवा हे कोमिन ऑपरेशन बंद केले ह्याच्यातून एवढे लोक वाचले नाहीतर हे किती जणांचे बळी घेतले असते आता मला एकच म्हणणं आहे आता दादा आल्या दा ह्या परभणीच्या घटनेसाठी त्यांना फार वाईट वाटत असं व्हायला नको होत पण त्यांना लय वाईट दुःख झालं मला झालं नाही दुःख साऱ्या देशाला झाले साऱ्या जनतेला झाले दुःख मला न्याय मिळवून तर आंबेडकर परिवारातून मिळणी मिळवून दे नाही मला कोणीच न्याय मिळवून देणार नाहीत मला आता बाज मला बोलणं होत नाही थांबवते बोलणं साहेब